रुपये आहे 2000 रुपये हे साडीची.
ओके.
तुम्हाला ऑफर मध्ये 990 ला हे सिंगल पडणार, 1600 ला जोडी पडणार.
ओके.
घेण्यासाठी लागत असतील तर हे फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये ही साडी भेटून जाईल आपल्याला.
नमस्कार, Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखेमध्ये आहोत. शाखेला भेट दिलेली आहे. तर सुरुवातीला मी आपल्या शाखेमध्ये काय काय कुठं कुठं कसं कसं मिळतं याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवलाय. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, थोडासा मोठा झालेला आहे आणि यासोबतच ऑफर प्राइस कव्हर केलेली आहे. म्हणजे अगदी 4000च्या साड्या आपण जर दोन घेतल्या तर 3000ला आपल्याला इथे उपलब्ध आहेत. अगदी 200-250 रुपयापासूनची व्हरायटी मी कव्हर केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपण ज्या सेक्शनला आहोत बघा, इथे आहे 4000ची साडी 1790 आणि दोन घेतल्या तर 3000ला दोन ना.
3000 ला जोडी आहे.
तर प्रत्येक ऑफर असणार आहे आणि आपल्याकडे व्हरायटी वेगवेगळी असते ना यामध्ये
हा, वेगळी वेगळी व्हेरायटी आहे.
प्रत्येकामध्ये.
कलर्स पॅटर्न भेटून जाईल तुम्हाला त्याच्यामध्ये.
ओके, रिपीट कलर नाही होत ना?
हा बघा. नाही नाही, कलर सिंगल सिंगल आहेत म्हणून ऑफर मध्ये आहेत.
रिपीट नाही होणार.
हा.
ओके, तर सेल्फ मधला पॅटर्न आहे बघा.
हा
हे बघा, असा पल्लू असणार आहे.
बघा,
सुंदर व्हरायटी. बस बस, याला ब्लाउज पीस सुद्धा आहे.
हे ब्लाऊज पीस येतं.
ओके, हा पैठणीचा आहे बघा, सॉफ्ट सिल्क मधला.
हा बघा, हा सॉफ्ट सिल्क मध्ये येतं. हा पण पॅटर्न सुंदर आहे बघा. हा भरलेला आहे पूर्ण.
तर तुम्ही यामध्ये दोन साड्या घेतल्या तर 3000ला, सिंगल साडी घेतली तर 1790 ला. या साड्यांची प्राइस आहे 4000.
1790 रुपयाला.
आपल्याला बघा हा पूर्ण मीनाकारी काम असलेला आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज आलेला आहे. तर गोंडे पण केलेले आहेत.
गोंडे पण केलेले आहे वर्धाला.
ओके, आणि छान आहे साड्यांचे पॅटर्न मला आवडले.
पॅटर्न छान आहे ऑफर मध्ये.
ऑफरमध्ये आपल्याला इतक्या स्वस्त आणि मस्त या साड्या उपलब्ध आहेत आणि व्हरायटी भरपूर आहे. असं नाही की आपल्याकडे व्हरायटी नाहीये, व्हरायटी भरपूर आहे.
हा बघा,
हा पण सॉफ्ट सिल्क मधलाच पॅटर्न आहे बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये येतं हा पण छान आहे पॅटर्न.
हे बघा किती छान पल्लू आहे याचा, मस्त एकदम. तर तुम्ही लग्न सराईसाठी सुद्धा इथून ही व्हरायटी कव्हर करून जाऊ शकता.
हा बघा,
स्लेट कलर सुद्धा आहे बघा कॉन्ट्रास्ट मधला. परत हा आहे आपला.
साऊथ इंडियन मध्ये पॅटर्न, साऊथ इंडियन टाईप मध्ये येतं.
ओके, हे बघा सॉफ्ट मधलाच आहे हा पण. याच्यावर पण मीनाकारी काम आहे. सुंदर पॅटर्न आहे बघा हा.
हे बघा, कलर्स वगैरे भरपूर आहेत त्याचे.
हा पण पैठणीचा पॅटर्न आहे. हे बघा,
फ्रेश कलर आहेत एकदम. साड्या व्हरायटी भरपूर आहे.
व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे. जे बघा इकडे भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. तो पण पलीकडचा दाखवा, स्लेट कलर. तो सूत पण वेगळा आहे याचं बघा.
हा सूत वेगळा येतं, भारी पॅटर्न आहे हा.
ऑफर मधलीच आहे ना ही पण?
ऑफर मध्येच आहेत हे पण.
ओके,
पॅटर्न मस्त आहे सिक्वेन्स वर्क मध्ये.
हे बघ, थोडस पार्टी वेअर मध्ये घ्यायचं असेल तर छान आहे हा पण पॅटर्न.
पदराला पूर्ण गोंड्याचं आहे, पार्टीवेअर टाईप मध्ये.
ऑफर आहे त्या बाजूला, ती कव्हर करायची का दादा? 990ची.
हा, ते पण करायचे.
तर 1990ची साडी 990ला सिंगल आणि अच्छा 1600ला दोन साड्या.
हा, 1600ला जोडी, दोन साड्या.
आपण आता ती ऑफर कव्हर करूया, म्हणजे आपल्याला पूर्ण शॉप कव्हर करता येईल. आता हा आहे आपला 990 रुपये सिंगल साडी घेतली तर.
MRP आहे 2000 रुपये हे साडीची.
ओके
तुम्हाला ऑफरमध्ये 990ला हे सिंगल पडणार, 1600ला जोडी पडणार.
ओके.
पॅटर्न पण मस्त आहे ते सगळे, एक व्हरायटी याच्यामध्ये भरपूर.
याच्यामध्ये पण मिक्स पॅटर्नच येणार ना दादा?
हो, मिक्स पॅटर्न आहेत काठपदरामध्ये,
कलर ऑप्शन बघायला नाही मिळणार आपल्याला, जे काय आहे ते सिलेक्टिव्ह पीस आहेत.
सिलेक्टेड पीस आहे. हा बघा, हा पदर आहे, हा त्याचा ब्लाऊज आहे,
पदर ब्लाऊज आहे आणि काठ पण खूप मस्त आहेत याचे, काठ जाड काठ आहेत बघा याचे एकदम.
मस्त आहे त्याचा. हा बघा, हा एक बघा पॅटर्न,
काठाची बाजू माझ्याकडे द्या बरं. अच्छा हे बघा, आपण त्याच मधले हे सगळे पीस कव्हर करतोय बघा. पूर्ण जरीचा पल्लू आहे आणि बुट्ट्यांचं इथे बघा हा पॅटर्न आहे साडीला, मस्त आहे.
हा पण बघा, हा पण मस्त आहे, कलर कॉम्बिनेशन एक नंबर आहे याचा पण.
वा, सिल्वर याच जर आहे, सिल्वर जरची आहे.
सिल्वर काठ वगैरे सिल्वर मध्ये येतं याचा पॅटर्न मस्त आहे त्याचा पण बघा.
ओके,
हा बघा,
आपण ही पण अशीच कव्हर करतोय बघा, कमी रेंज मधली,
हा ब्लाऊज पीस ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज पीस येतं
सेल्फ मधली 990.
बघा. सॉफ्ट सिल्क मध्ये बघा, हा पण मस्त आहे पॅटर्न, गोंडातन केलेले बघा, हा कॉपर मध्ये.
सॉफ्ट सिल्क मधला सेल्फ मध्ये छान आहे याचं पण बघा, पल्लूवर कॉपर आहे, कॉपर टेसल्स. रेंज सेमच आहे, आपण अजून 990 मध्येच आहोत सिंगल.
हो, हा रेंज सेम आहे,
आणि डबल घेतली तर काय म्हणाला दादा?
1600 रुपयाला,
1600 रुपये फक्त. दोन साड्या तुम्ही 1600 ला घेऊन जाऊ शकता, सिंगल घेतली तर 990. हा पण पॅटर्न एक दाखवा, 2-4 कलर काढलेले आहेत आपण, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की ह्यामध्ये कुठले पॅटर्न असतात.
990 रुपयाला. बघा, सॉफ्ट सिल्कच आहे त्यामध्ये,
ज्यादा करून येतं सॉफ्ट सिल्कच असतो आहे ना. आणि मगाशी पाहिलं त्यामध्ये पैठणी आणि थोडेसे हेवी असतात त्या, हेवी पॅटर्नच्या असतात त्या, ते पण सिलेक्टिव्हच राहणार आहेत.
पैठणी आहे तो, हेवी पैठणी आहे ते. हा बघा,
हा पण एक दाखवा, काही मी कॉन्ट्रास्ट काढलेत आणि काही सेल्फ काढलेले आहेत यामधले. व्हरायटीतली बदलत राहणार आहे. तुम्हाला असं वाटेल की हेच तुम्हाला पॅटर्न बघायला मिळतील का, असं काही नाहीये, ह्याच्यामधल्या व्हरायटी बदलत राहते, साधारण पॅटर्न हाच राहणार आहे.
नाही नाही, व्हरायटी बदलत राहते, हाच राहणार आहे, फक्त व्हरायटी वगैरे बदलत जाईल.
आपले जर हे जे पीस आहेत हे जर आपले सेल झाले तर इथं दुसरे येणार आहेत. हा पण एक पॅटर्न दाखवा, सगळे सॉफ्ट सिल्क मधलेच आहेत बघा, सेल्फ मधले आहेत, कॉन्ट्रास्ट मधले आहेत.
हो,
एखादी पैठणी येते कमी रेंज वाली, तर तुम्ही कोणाला देण्या घेण्यासाठी पण ह्या साड्या घेऊन गेला बर्थडेला वगैरे तरी चालू शकतात, कारण की ह्याच्यामध्ये फॉल्टी वगैरे काही नाहीये सुताला.
हा पण बघा, कलर एकदम काही नाही, चेक करून घेऊन शकतो.
आणि ओपन करून बघायची जाताना, म्हणजे तुम्हाला पण टेन्शन नाही.
हा पण मस्त आहे,
छान आहे. हे बघा, हा पल्लू मस्त आहे.
बघा, मी गोंड्याचे पल्लूला केलेला.
पदर एकदम वेस्टर्न पॅटर्नचा आहे, मस्त आहे.
हा बघा, ब्लाऊज येतं, छान आहे पॅटर्न हा पण.
कलर पण छान आहे हा. तर हा आहे बघा 990 मधला कव्हर केलेला. आता अजून काय काय या फ्लोअरवरचा ऑफर? आता आपण
हे बेस्ट ऑफरमध्येच आहे. ही 590 रुपयाची साडी 380 रुपयालाच कॉटन सिल्कमध्ये आहे.
ओके, ही पूर्ण कॉटनचीच असणार का आणि वर्कची आहे?
पूर्ण कॉटन आणि ऑल ओव्हर वर्क पण आहे साडीमध्ये.
ओके, अच्छा, यामधले कलर बघा, आपल्याकडे कलर्स भरपूर आहेत.
कॉपरच आहे.
यामध्ये आपल्याला असे कलर मिळू शकतील ना, का वन पीसच राहणार?
हा देण्या घेण्यासाठी एकदम बेस्ट आहे. नाही नाही, कलर्स मिळून जातील सर्वांमध्ये.
ओके, हे बघा 380 ला कॉटनची साडी आहे. देण्या घेण्यासाठी म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं आपण वापरू पण शकतो.
590 रुपयाचे बेस्ट ऑफरमध्ये सध्या 380 रुपयालाच आहे.
380 ला मला ही एक ओपन करून दाखवा ना दादा, पल्लूची बाजू.
हा
हे बघा 380 ची साडी मी कव्हर करते बघा. रेंज जरी कमी असली ना तरी सूत एक नंबर आहे. तुम्ही आता उन्हाळ्यात वापरू शकता.
हा पदर आहे, पूर्ण साडीमध्ये अशी डिझाईन येणार आणि त्याच्यानंतर हा प्लेन ब्लाऊज पीस येतो. हो आहे.
मस्त आहे हे सूत पण छान आहे, भरून येईल एकदम, खूप छान आहे.
आणि परत ऑल ओव्हर बुट्टा आहे साडीमध्ये, मिळून जातील यामध्ये.
ओके
सर्व दाखवणं शक्य नसल्यामुळे हे 5 कलर आणि डिझाईन दाखवलेले आहेत सध्या तरी आपल्याला.
ओके,
त्याच्यानंतर ही आहे 890 रुपयाची साडी, मोठी बॉर्डर येणार, कांजीवरम बॉर्डर, 440 रुपयामध्येच.
440 ला. ओके,
ह्याच्यामध्ये पण कलर रेंज अवेलेबल आहे सध्या. अशी हे 5 कलर्स येतात.
40चा आपण कव्हर करतो बघा.
बेस्ट साडी, कपडा पण सॉफ्ट येणार, जवळच्यांना दिली तरी पण चालेल, अशी पूर्ण लांब रुंद आणि बेस्ट साडी येते.
ही पण तुम्ही देण्या घेण्यासाठी मस्त आहे.
हे
हे बघा हा पल्लू आहे, ही साडी अवेलेबल आहे आणि ही पण तुम्हाला क्वांटिटी मध्ये मिळून जाईल.
पदर 8 रुपयाला. हे कॉपर पैठणीमध्ये मुनिया बॉर्डर येणार, 1290च्या बेस्ट ऑफरमध्ये ही आपल्याला 890 रुपयालाच पडेल.
ओके, 890 ला.
त्याच्यामध्ये असे 2 डिझाईन्स अवेलेबल आहेत, मुनिया बॉर्डर आणि पैठणी बॉर्डर, दोन्ही पण border available, same range same कपडा, अशी कलर रेंज येते वेगवेगळे, त्यात
ओके, पैठणी बॉर्डर same range आहेत 890. कलर अवेलेबल आहेत, क्वांटिटी आहे आपल्याकडे.
क्वांटिटी पण भेटून जाईल, काय अडचण नाही, हवे तेवढी क्वांटिटी मिळेल.
ओके,
असे 4 ते 5 कलर येतात. बेस्ट.
हे बघा हे असेच पल्लू येणार आहेत, थोडीशी डिझाईन वेगळी असेल, साधारण असेच येऊन जातील.
हा पदर यातली पूर्ण
हे बघा कलर आहे यामधले 7 ते 8 कलर अवेलेबल आहेत आपल्या इथं.
आयटम खूप सुंदर आहे.
खणाचा 450 रुपयाला, 690ची 450 ला खण साडी बघा.
खण साडी, फक्त 4.5 फक्त
याच्यामधले कलर्स दाखवते मी तुम्हाला, सुंदर कलर आहेत, काळा रंग सुद्धा आहे आपल्याकडे.
बेस्ट सुंदर कलर आहेत सगळे,
क्वांटिटी आहे ना अवेलेबल दादा?
क्वांटिटी अवेलेबल भेटून जाईल, काय अडचण नाही.
ओके, म्हणजे तुम्हाला जर बस्त्याला वगैरे हवे असतील ना तर तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता.
बेस्ट आणि फक्त आणि फक्त 450 रुपयातच आहे, 690 रुपयाची साडी.
ओके, आणि तुम्हाला आपले हे व्हिडिओ कसे वाटताय मला नक्की सांगा. आपण पहिल्यांदा आलेलो आहोत या शॉपवर, तर आपले पुण्यातल्या शॉपमधले व्हरायटी आपण कव्हर करत असतो दरवेळेला.
त्याच्यानंतर हे ब्रॉकेट सिल्कमध्ये
550 ची ब्रॉकेट सिल्क बघा, हे पण सूत एकदम चांगलं आहे, तुम्ही अगदी स्वतः वापरायला सुद्धा यूज करू शकता.
तर यामधले कलर बघा, हा बॉटल ग्रीन कलर आहे 550 मध्ये, लहरिया पॅटर्न मध्ये. आतमधले पण पॅटर्न बदलत जातो.
वेगवेगळ्या डिझाईन्स भेटून जातील.
सुंदर आहे. आणि कलर्स पण आपल्याकडे अशा जे आता कलर आहेत ते प्रत्येक पॅटर्न मध्ये अवेलेबल आहेत. स्लेट कलर पण बघा किती गोड आहे. या साड्या मला स्वतःला सुद्धा खूप आवडल्या. लाईट वेट आहेत आणि वापरण्याजोगे साड्या आहेत या. सगळे कलर एकदम रिच कलर आहेत.
हा भरगच्च ब्लाऊज पण आहे
ब्रॉकेटचा ब्लाऊज, भरपल्लू साडी आणि आपल्याला टेसल सुद्धा दिलेले आहेत त्यांनी. हे बघा.
हा ब्लाऊज पण भेटून जाईल आपल्याला, टस्सर सिल्क वगैरे.
ओके, म्हणजे ज्या तुम्हाला ऑफिस साठी वगैरे लागतात त्या 790 ची आहे बघा टसर सिल्क.
त्यामध्ये अशा भरपूर डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे कलर डिझाईन्स.
ओके, रेंज हीच राहणार का 790च?
हा रेंज तीच राहील, डिझाईन्स वेगवेगळ्या भेटून जातील आपल्याला. पूर्ण हे कॅटलॉग पीस आहेत.
ओके ओके,
हे पहा, एकापेक्षा एक सुंदर डिझाईन्स आहेत अवेलेबल सध्या तरी.
सुंदर आहे.
बेस्ट आहे. हे प्लेन बॉर्डर मोठ्यामध्ये.
ओके, त्याच्यात आपल्याला व्हरायटी भरपूर आहे. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला या व्हरायटी कव्हर करता येतील.
हा व्हरायटी बरोबर आहे, बेस्ट आहे. आणि प्राइस पण दाखवा, खूप सुंदर आहे.
ओके, हे बघा 790 एक एकदम छान आहे. 790 ची साडी आहे. इव्हन कोणाचा वाढदिवस वगैरे असेल तरी तुम्ही ही सुंदर आहे बघा.
हा पदर येणार.
पण ह्या सेक्शनला आहोत, इथे आहे 1590 ची साडी 690 ला बघा. हे लेलन पॅटर्नच्या साड्या, काठपदर साड्या, इथे मिक्स साड्या असणार आहे. अच्छा,
ऑफर तशा प्रकारची लावलेली आहे ती.
ओके,
त्यातनं पुन्हा ही कोणाला जर प्लेन पाहिजे असतील तर ही 690 390 रुपयामध्येच आहे. हे पूर्ण प्लेन सिम्पलमध्ये आणि कॉटनचा कपडा आहे.
390 ला. ओके,
पुढं उन्हाळ्यात आता वापरण्यासाठी कामी येणारी वस्तू आहे ही पण. असे 4 ते 5 390.
हे बघा पूर्ण लेलन मधला आहे 390. याला लाइनिंगचा पल्लू असणार ना?
हो, लाइनिंगचा पदर येईल, with blouse piece item आहे परत.
लाइनिंगचा हे बघा इथं तुम्हाला दाखवते मी. हे बघा with टेसल्स ब्लाउज पीस 390. देण्या घेण्यासाठी सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता.
बेस्ट आहे, स्टँडर्ड दिसतो.
आणि आता उन्हाळ्यासाठी हे बघा याच्यात काठपदर सुद्धा आहे. हे काठपदर पण तसेच आहे ना?
हो, 690 मध्येच तो पण.
690 ला काठपदर साडी आहे बघा ही. यामध्ये मिक्स सुता असणार आहे किंवा मिक्स व्हरायटी असणार आहे आणि सेम कलर अवेलेबल नाही राहणार तुम्हाला. काही ठिकाणी बघा आता इथे सेम आहेत दोन, असं वेगवेगळी आहे. याच्यामध्ये 390 चे पण आहेत आणि 690 चे पण आहेत. जे हेवी वाटतात ते 690 चे.
मध्ये सॉफ्ट कपडा आहे आणि फक्त ही पण आहे पहा 310 रुपयामध्येच.
ओके, आणि एकदम छोटी घडी होते ओढणीच्या वजनाची 310 ला.
590 रुपयाचे साडी 310 रुपयामध्येच.
याला खाली असं लेस सारखं आहे बघा
500 रुपयाला जोडी.
500 रुपयाला. तर आपण फर्स्ट फ्लोअरवर इथं आल्यानंतर आपल्याकडं प्रत्येक ठिकाणी ऑफर लावलेली असते आणि तिथं खाली व्हरायटी काढून ठेवलेली आहे. तर बेस्ट ऑफर आपली स्टार्टिंग प्राइसच आहे काही
हा 300 रुपयाला आहे. एक साडी घेतली तर, दोन घेतल्या तर 500 रुपयामध्येच मिळतील आपल्याला.
ओके, आणि इथं व्हरायटी आहे बघा.
भरपूर अशा ठेवलेल्या साड्या.
तर आपल्या प्रिंटेड साड्या येतील यामध्ये कोणते कोणते सूत आहे? जॉर्जेट.
याच्यामध्ये जॉर्जेट येणार, पूनमच्या साड्या आहेत, शिफॉन आहे, भरपूर प्रकारच्या आहेत.
ओके ओके,
प्लेन येईल, बॉर्डरवाल्या पण आहेत.
असा हा चालत असेल तर अशा प्रकारचा हा एक नवीन कपडा आहे.
ओके,
भरपूर प्रकारच्या साड्या.
ह्या पण छान आहेत. 200 250 250 रुपयाला बसणार, म्हणजे आपण जर दोन घेतल्या तर. आता हा
ह्या सेक्शन मध्ये आपल्याला जर ब्रँडेड पाहिजे असतील तर अंबिका आहे, लक्ष्मीपती आहे, विशाल आहे.
ओके, ही रेंज काय असणार आहे?
त्याच्यानंतर
आणि
हे जर थोडं चांगल्या क्वालिटीचं घ्यायचे असेल तर आपल्याला ही विशालची साडी 1290ची 840 रुपयालाच भेटणार.
840 ला. ओके, ऑफिस साठी छान आहे बघा, सिक्वेन्सचं काम आहे याच्यावर.
एक नंबर ऑफिशियल यूजला एकदम बेस्ट आहे.
म्हणजे रेंज तुम्हाला कमी रेंज हवी असेल तर त्या रेंज मधली ब्रँडेड साड्या सुद्धा आपल्याला डेली साठी उपलब्ध आहेत. हे लेलन मधनं, लेलन मधल्या काय रेंज आहे?
थोडंसं हे लिलनमध्ये एकदम स्टँडर्ड आहे. सांग रुपये फक्त 590 रुपये साडी 350 लाच.
350 ला. लेलन मधले पण पॅटर्न भरपूर आहेत आपल्या इथं.
एवढे कलर्स आहेत.
मी आता तुम्हाला एक रनिंग मध्ये व्हिडिओ बनवून दाखवते. तुम्हाला यामध्ये कोणती व्हरायटी कव्हर करायची तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ज्यामुळे मी तुम्हाला इथं आल्यानंतर व्हरायटी कव्हर करू शकेल. आता ह्या थोड्या ऑफिससाठी घेण्यासारख्या साड्या आहेत बघा. हे बाटिक म्हणायचं ना, बाटिक मध्ये आहे बघा 750 मधली.
हा, बाटिकमध्ये
यामध्ये पण कलर व्हरायटी वगैरे व्हेरिएशन बघायला मिळतील तुम्हाला.
भरपूर भरपूर कलर अवेलेबल आहेत.
सध्या ट्रेंडी आहे.
वेगवेगळ्या डिझाईन्स पण भेटून जातील याच्यामध्ये.
इथे बघा हे बॉक्समध्ये येतात, तर तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता. पायलच्या आहेत. परत आपल्याला हा पॅटर्न एक दाखवा दादा.
हो, घेण्यासाठी लागत असतील तर हे फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये ही साडी भेटून जाईल आपल्याला.
200 रुपयाला लेलन मधनं आहे.
हो, पहा कपडा लिलनमध्ये.
ओके,
त्याच्यानंतर हे आहे गार्डन सिल्कमध्ये, हे सॉफ्ट सिल्क, हे पण देण्या घेण्यासाठी किंवा स्वतः यूज केले तरी चालते. फक्त गार्डन सिल्कचे
250 ला गार्डन सिल्क आहे. याच्यामध्ये पण डिझाईन्स व्हेरिएशन.
त्याच्यामध्ये बी 10 ते 15 डिझाईन्स वेगवेगळ्या भेटतात.
अच्छा, शूटिंग सेटिंगचा विभाग दिसतोय मला.
हो,
तर तुम्हाला देण्या घेण्याचे शर्ट पीस, पॅन्ट पीस पण आहे किंवा लेलनचे पॅटर्न पण आहेत हेवी रेंजचे थोडेसे, चांगले 250चे आहे.
ते पण आहेत आपल्याला. भरपूर डिझाईन आहेत ह्याच्यामध्ये पण, वेगवेगळे चेक्स भेटून जाईल, प्लेन भेटून जाईल त्याच्यातून.
समोर बघा, दालन आपलं खूप मोठं आहे.
त्याच्यानंतर थोडंसं आणखी बऱ्यापैकी घ्यायचं म्हणलं तर हे 350 रुपयात आहे फक्त, एकदम स्टँडर्ड आणि चांगल्या कपड्याची, पूर्ण होलसेलमध्येच मिळून जाईल. असं वगैरे ते 1160 रुपयामध्ये हे ब्रँडेड आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत अवेलेबल.
हे तर ब्रँडच आहे रेमंडची.
रेमंड ते पण आहे आपल्याला मध्ये. थोडंसं मीडियम रेटमध्ये घेतलं तर हे 900 रुपयापर्यंत आहे.
आता बघा तुम्हाला रेडीमेड ड्रेस, कुर्ती आणि पूर्ण पॅटर्न डेली पासून पार्टी वेअर पॅटर्न कव्हर करता येणार आहे. इथे तुम्हाला डिझायनर साड्या उपलब्ध आहेत.
500 पासून सुरुवात आहे याची.
ओके, ब्रायडलचे पण आहेत आपल्याकडे. इथे बघा ह्या डिझायनर पूर्ण. आता इथून आपण जो दुसरा सेक्शन बघतोय हा आहे सिल्कचा ना, प्युअर सिल्कचा.
सिल्क, प्युअर सिल्कमध्येच.
आणि इथे आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला बनारसी, टिश्यू, कांजीवरम, गडवाल, पैठणी अशा विविध प्रकारच्या ज्या ब्रायडल साड्या असतात किंवा फॅन्सी साड्या असतात, सिल्कच्या साड्या असतात, त्यांची इथं व्हरायटी बघायला मिळेल. इथे अगदी 2-2.5 हजारापासून साड्या आहेत. पुढे तुम्हाला हवे तशा त्या रेंजमध्ये उपलब्ध आहेत. बऱ्याच साड्यांवर ऑफरसुद्धा आहे, पण गर्दी असल्यामुळे मी ती कव्हर करू शकले नाही. पुढल्या व्हिडिओमध्ये मी नक्की कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. लवकरच आपला कुर्तीचा पण व्हिडिओ येणार आहे द्वारकादास श्यामकुमारचा, त्यांच्यासुद्धा सुंदर सुंदर ऑफर आहेत, तर तो पण व्हिडिओ नक्की बघा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.